Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे परसबीचा ठेचा. तर इथं गॅसवर तवा ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये परसबी टाकायची. परसबी स्वच्छ धुतलेली आहे आणि कोरडी करून घेतलेली आहे. इथे पहा, आणि मी कट पण केलेली आहे परसबीला, छान अशी आहे ना कटिंग करून घेतलेली आहे. इथे तवा आहे ना गरम झाला पाहिजे. इथे परसबी घेतलेली आहे, इथे लसूण घ्यायची भरपूर अशी, आणि इथे हिरव्या मिरच्या घ्यायच्या, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट घेतलेल्या आहेत. तुम्हाला साध्या घ्यायच्या आहेत तर साध्या घ्या. हा परसबीचा ठेचा आहे ना खूप टेस्टी होतो, पण त्याला आहे ना तुम्ही डाग परेपर्यंत या भाजीला आहे ना भाजून घ्यायची तव्यावर छान अशी. हा एक हप्ता टिकतो, फ्रीजमध्ये नाही ठेवला तरी पण राहतो, काही खराब होत नाही. तुम्ही फक्त ती परसबीची भाजी आहे ना ती छान अशी तव्यावर भाजून घ्यायची. आता इथे पहा पूर्ण लसूण आणि परसबी आणि मिरची ही एकजीव करून घ्यायची आणि स्लो गॅस करायचा. स्लो गॅसवर एक 10 मिनिटं आहे ना छान अशी भाजायची. भाजी भाजायची अशी की भाजीला या डाग येईपर्यंत भाजून घ्यायची. असा ठेचा आहे ना मग खूप असा टेस्टी येतो. तुम्ही माझ्या व्हिडिओला अजून लाईक आणि सबस्क्राईब नाही केला तर सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. आणि माझ्या व्हिडिओवर अशा साध्या साध्या रेसिपी आहेत आणि खूप लवकर रेसिपी येते, दर दिवशी रेसिपी टाकते आणि अशी व्हिडिओ लॉंग पण नाही, 1-2 मिनिटाचा व्हिडिओ असतो. तर इथे पूर्णपणे आहे ना हा ठेशाचा व्हिडिओ पहा, मग तुम्हाला समजणार की मी ह्याच्यामध्ये काय काय घेतलंय. आणि कमेंटमध्ये सांगा की इथे मी लसूण किती टाकलेली आहे. इथे पहा लसणीचा छान असा खुशबू सुटलेला आहे, पूर्ण घरामध्ये खमंग असा. इथे पहा आता लसूण आहे ना चांगला कलर बदलती आहे. आता इथे परसबीला पण अशीच भाजून घ्यायची. आणि माझ्या चॅनलवर भरपूर अशा ठेशाचे व्हिडिओ आहेत, मिरचीचं, परसबीचं, भेंडीचा ठेचा, बटाट्याचा ठेचा. परसबीची भाजी छान अशी भाजलेली आहे. इथे जिरं घ्यायचं, जिरं पण 1 चमचाभर घेतलेलं आहे पूर्णपणे, ते पण छान असं भाजून घ्यायचं. इथे तेल टाकलेलं नाही. इथे चवीनुसार आहे ना मीठ टाकायचं. मीठ टाकल्यावर पण छान असं आहे ना मिक्स करून घ्यायचं. इथे चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे पहा जिरं पण छान असं तव्यावर खरबूज भाजून घ्यायचं. इथे पूर्णपणे भाजलेले आहे, आता आपण इथे काढून घ्यायचे. इथे पहा पूर्णपणे अशी ताटामध्ये इथे काढून घेतलेली आहे भाजी. ते तव्यामध्ये आहे ना शेंगदाणा भाजून घ्यायचं, छान असं गोल्डन कलरवर आहे ना छान असं क्रिस्पी भाजून घ्यायचं. इथे पहा शेंगदाणे भाजायचे, भाजलेले आहेत. पहा पूर्णपणे शेंगदाणे डाग येईपर्यंत भाजायचं, कारण ठेचा जास्त टिकला पाहिजे. इथे हे शेंगदाणे काढून घ्यायचे.
इथे पहा, शेंगदाणं काढलेले आहेत. आता हे शेंगदाणं आणि परसबीची भाजी पूर्णपणे थंड झाली पाहिजे आणि अशी इथे कुटून घ्यायची. ह्याच्यात कुटून घ्यायचं. तुम्हाला मिक्सरला लावायचं आहे ना, तर मिक्सरला पण लावा, पण मिक्सरला लावल्याने आणि हे कुटून घेतल्याने ह्याच्यामध्ये खूप असा टेस्ट छान येतो. तर मी इथे आहे ना हा शेंगदाणा कुटायचा आहे, ह्याच्यामध्येच कुटून घेणार आहे. तुम्हाला जरी मिक्सरला लावायचं असलं तर मिक्सरला लावा. छान असं ह्याच्यामध्ये कुटून टेस्टी होतं. इथे पहा, छान असं शेंगदाणा कुटून घेतलेलं आहे, परसबी आणि आपला इथे परसबीचा ठेचा छान असा आहे खलबत्त्यात कुटून घेतलेला आहे. इथे पहा, छान असा मिरचीचं पण कुटलेलं आहे, परसबी कुटलेली आहे, शेंगदाण्याचं पण असं छान कूट झालेलं आहे. इथे आहे ना तुम्ही जरी ह्या ठेशाला तेलात फोडणी दिली तरी चालेल, नाही तर अशीच चपाती बरोबर खाल्ली तरी चालेल. असं काचेच्या भांड्यामध्ये कुठल्या डब्यामध्ये ठेवलं ना तर एक हप्ता न फ्रीजची पण फ्रीजच्या बाहेर ठेवला तरी ठीक आहे. इथे आपण आहे ना आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. इथे आहे ना आपण हा ठेचा आहे ना प्लेटमध्ये काढून घ्यायचा. छान असं झालेलं आहे. ह्याच्याबरोबर बाजरीची भाकरी एक नंबर लागते टेस्टी. आणि असं काहीतरी आजारी वगैरे माणूस पडला तर साईड डिश म्हणून असं मिरचीचा ठेचा किंवा परसबीचा ठेचा. ह्याच्यामध्ये मी काय घेतलेलं आहे, परसबीची भाजी आहे आणि लसूण आहे आणि हिरवी मिरची आहे आणि जिरं टाकलेलं आहे, शेंगदाण्याचा कूट. छान असा आपला इथं ठेचा झालेला आहे. तर ठेच्याची रेसिपी पूर्णपणे झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.